ज्या भावंडांचं रिलेशनशिप लहानपणापासून चांगलं असतं ते मोठ्यापणी 73% जास्त भावनिकदृष्ट्या मजबूत असतात. नमस्कार मित्रांनो, मी Sandip Jadhav. जर तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ पहिल्या दिवसापासून आजपर्यंत बघत असाल तर हा आपला 21 दिवसांचा रिलेशनशिप healing प्रोग्राम आहे, ज्यात आपण 21 महत्वाचे रिलेशन हील करतो. आजचा दिवस हा 11वा आहे आणि तुम्ही आजपर्यंत 10 बघितले असेल तर याचा अर्थ तुम्ही 10 ट्रान्सफॉर्मेशन अनुभवलेले आहेत. आज एक अतिशय गुंतागुंतीचं पण सुंदर नातं आपण समजून घेणार आहोत आणि ते म्हणजे आपल्या भावंडांचं नातं. डॉक्टर जे डिसिल्वा यांनी आपल्या जर्नल फॉर रिट्रॅच थेरपी यात एक संशोधन प्रसिद्ध केलं आणि त्या संशोधनात त्यांनी असं मानलं की <clears throat> हे नातं आपल्या संपूर्ण आयुष्यभराच्या मानसिक आरोग्यावर थेट परिणाम करतं. इनफॅक्ट गेल्या महिन्यात माझ्या एका क्लायंटने मला फोन करून सांगितलं की जे आता आपण EFT Ho'oponopono करणार आहोत, जी प्रोसेस आपण फॉलो करणार आहोत, सेम प्रोसेस फॉलो करून तिने 15 वर्षाचा अबोला दूर केला. तिला असं वाटायचं की आम्ही एकाच कुटुंबात राहतो पण आम्ही अनोळखी आहोत आणि आता अशी हालत आहे की आम्ही एकमेकांचे सर्वात मोठे समर्थक आहोत, कायम सपोर्ट करणारे. बरं, या व्हिडिओमध्ये काय काय होईल तर बालपणातले पॅटर्न्स आपण समजून घेऊ, ते कसे परिणाम टाकतात हे तर आपण बघितलंच. Ho'oponoponoच्या माध्यमातून आपण एक डीप वर healing करणार आहोत, ते ट्रान्सफॉर्मेशन एनर्जी शिफ्ट तुम्ही अनुभवाल आणि EFT द्वारे तुमच्या वर्षानुवर्षाच्या निगेटिव्ह इमोशन्स ज्या काही साठल्या होत्या त्या सर्व आपण रिलीज करू. जे काही मत्सर, स्पर्धा, गैरसमज, प्रेम किंवा म्हणजे हेट्रेड ह्या होत्या, याच्या जागी आपण प्रेम आणि सपोर्टने आपण ते नातं भरणार आहोत. तर आता ह्या नात्याला तुम्ही तुमच्या सिबलिंग सोबतच्या तुमच्या नात्याला, भावंडांसोबतच्या नात्याला जर हील करायला तयार असाल तर गेट रेडी. आपण सुरुवातीला Ho'oponopono healing करणार आहोत, कारण हे जे नातं आहे भावंडांचं, आपली जी भावंड असतात ना, हे आपले पहिले मित्र असतात, पहिले समर्थक असतात, पहिले स्पर्धक सुद्धा असतात, पहिले शिक्षक असतात. त्यांनी आपले पहिले आनंद आणि आपले भय त्यांनी पाहिलेले असते. त्यामुळे आता काय करा, एकदा डोळे मिटा, त्यांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर आणा. ते लहानपणीचं वातावरण जेव्हा तुम्ही खेळायचा एकमेकाशी, जस्ट थोड्या वेळासाठी इमॅजिन करा. आणि आपण आता Ho'oponopono healing ला सुरुवात करूया. डोळे बंद ठेवा, एक डीप ब्रीथ घ्या आणि माझ्यासोबत म्हणा, मी 100% जबाबदारी घेतो आणि कबूल करतो की मी स्वतः तुझ्याशी माझी तुलना करायचो आणि मत्सराला वाव द्यायचो, आपल्या नात्यात आणायचो, म्हणून ह्याची जबाबदारी माझी. मी कबूल करतो की मी बालपणीचं दुःख अजूनपर्यंत धरून ठेवलं होतं, छोट्या छोट्या चुकांना धरून ठेवायचो आणि म्हणून नातं खराब झाल्या होण्याची जबाबदारी पण माझी. मी 100% जबाबदारी घेतो की मीच स्वतःभोवती भिंती वाढवल्या, मीच या नात्यामध्ये दुरावा पण निर्माण करायला जबाबदारी मी आहे, मी पार पाडली ती. मला माफ कर माझ्या भावंडांनो, माफ करा की मी तुमच्याशी स्पर्धा केली, तुमच्यातले युनिकनेस साजरा करून आनंद न साजरा करता स्पर्धा केली म्हणून माफ करा. माफ करा मी की तुम्हाला प्रेम किंवा लक्ष, संधी आणि हे जे राग आहेत, हे राग मी धरून ठेवले म्हणून माफ करा. मी तुमच्या स्वतःच्या संघर्षाला मी ओळखलं नाही किंवा तुम्हाला हवं होतं तेव्हा मी साथ दिलेले म्हणून माफ करा.
प्रिय भावंडांनो, मला माफ करा की मी त्या कठोर शब्द वापरले जेव्हा केव्हा भांडण झाले असेल, रागामध्ये आपण बोलतो तेव्हा जे काही रागाने मी वागलो, जे काही बोललो, दुखवलं, त्यासाठी मला माफ करा. आणि हो, मी प्रेमाऐवजी अहंकार निवडला की त्याची गरज असेल तो बोलेल, हा ॲटिट्यूड ठेवून किंवा कधी कधी आपण वागतो तसं, ते जे काही चुकीचं वागलो बोललो त्यासाठी माफ करा की मी तुमचं व्हॅल्यू समजलं नाही, तुमचं मूल्य जाणून घेतलं नाही. ह्या प्रवासात ॲक्च्युली तुम्ही वरदान होतात, पण मी कायम तुमच्याशी ही गोष्ट मी समजून घेतली नाही म्हणून माफ करा. धन्यवाद भावंडांनो की तुम्ही मला शेअरिंग शिकवलं, स्वतःसाठी उभं राहणं शिकवलं, बोलायचं कसं, डील कसं करायचं इतरांशी ते शिकवलं. धन्यवाद की तुम्ही लहानपणापासून माझ्यासोबत खेळलात. आपण अनेक सगळ्यांनी मिळून एकत्र अनेक गोष्टी एन्जॉय केल्या, ते सगळे प्रसंग, त्या चांगल्या आठवणी मला दिल्यात म्हणून धन्यवाद. त्या प्रत्येक आठवणींसाठी, त्या कठीण असून की चांगल्या असून, त्यांनी मला मजबूत बनवलं म्हणून धन्यवाद. मी प्रेम करतो तुमच्यावर, माझ्या सर्व भावंडांनो, मी तुमच्यावर प्रेम करतो, तुमचा आदर करतो, सत्कार करतो. जे काही जज केलं होतं, राग केलं होतं तो सोडून मी तुम्हाला आहे तसं स्वीकार करतो. माझे जे दृष्टिकोन तुम्ही बदललात त्याच्यासाठी मी आभारी आहे. मी तुमची कृतज्ञता व्यक्त करतो की तुम्ही माझ्या ज्या बालपणापासून ज्या आठवणी मला दिल्या त्यासाठी धन्यवाद. आणि मी जे काही आतापर्यंत जे काही चुका केल्या असेल त्यासाठी मी माफी मागतो. जे काही दुखावलं असेल, बोललो असेल, चुकीचं वागलं असेल त्यासाठी मला माफ करा. तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी नेहमीपणे उभा राहिलात म्हणून मी आभार व्यक्त करतो. Thank you very much. प्रिय भावंडांनो, <clears throat> माफ करा जर मी तुम्हाला दुखवलं आणि त्या चुकीच्या आठवणी, तो राग अजूनही मनात ठेवला त्यासाठी माफ करा. क्षमा करा की मी कधी व्यक्त नाही केलं तुम्हाला, कधी धन्यवाद दिला नाही, पण आज मी व्यक्त करतो की मी आभारी आहे तुम्ही दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी, चांगल्या वाईट वागणुकीसाठी, कारण त्याने मला घडवायला मदत केली. त्या सर्व गोष्टींसाठी मी आभारी आहे. माझ्या बालपणीच्या आठवणीसाठी मी आभारी आहे आणि धन्यवाद प्रत्येक गोष्टीसाठी. I am sorry, please forgive me, thank you and I love you. Take a deep breath. Okay, चला पुढे आता EFT करून घेऊया. आधी टॅपिंग करा. जरी माझ्या भावंडांबद्दल राग, संताप किंवा जेलेसी असे काही मी मनामध्ये साठवून ठेवलं असेल तरी मी स्वतःला आहे तसा स्वीकार करतो, स्वतःवर प्रेम करतो, स्वतःला आणि माझ्या सर्व भावंडांना माफ करतो. जरी मी माझ्या भावंडांच्या प्रती कधी कधी खूप कठोर वागलो, चुकीचं बोललो, डिसरिस्पेक्ट केलं, इग्नोर केलं, त्यांना जज केलं, तरी मी स्वतःला आहे तसा स्वीकार करते, स्वतःवर प्रेम करते, त्यांनाही मी माफ करते आणि स्वतःलाही माफ करते. तरी माझ्या भावंडांच्या प्रती मी कधी त्यांना समजून घेतलं नाही, कायम दोष देत राहिलो, ती जर्नी कधी समजण्याचा प्रयत्न केला नाही, त्यासाठी मी स्वतःला माफ करते, माझ्या भावंडांना माफ करतो नाही तसं स्वीकार करतोय आमच्या नात्याला. इकडे ब्रेथ टॅपिंग. आमच्यातील जो काही राग आतापर्यंत होता तो मी रिलीज करतोय. माझ्या भावंडांना मी जे काही बोललो असेल त्याचं जे काही गिल्ट माझ्या मनात आहे, पश्चाताप माझ्या मनात आहे, तो मी रिलीज करतोय. त्यांच्याप्रती जे काही जेलेसी मी ठेवायचो किंवा जो काही मत्सर ठेवायचो तो सर्व मी आज रिलीज करतोय.
त्यांच्याविषयी असलेली माझी जी काही भीती होती, इनसिक्युरिटी होती, ती सर्व मी आज रिलीज करतो. आमच्यातील जो काही वाद होता तो सर्व वाद मी रिलीज करतो. जो अहंकार मी आतापर्यंत धरून ठेवला त्या सर्व अहंकाराला मी आता रिलीज करतोय. आज हा माझ्यासाठी नातं महत्वाचं आहे, माझा अहंकार नाही, तो अहंकार मी रिलीज करतोय. जी काही जुन्या पेनफुल मेमरीज माझ्यात होत्या त्या सर्व पेनफुल मेमरी मी आता या क्षणापासून रिलीज करतोय. त्यांच्याविषयीचा जो काही मत्सर होता, गिल्ट होती, शेम, रिग्रेट होतं, ते सर्व रिलीज करतोय. जे काही माझ्या भावंडांच्या प्रती मी एक वॉल बिल्ड केली होती स्वतःभोवती, ती मी आता रिलीज करतोय. कुठल्याही निगेटिव्ह इमोशन्स असतील त्या सर्व रिलीज करतोय. भावंडांच्या प्रतीचे माझे जे काही सर्व निगेटिव्ह थॉट होते ते रिलीज करतोय. भावंडांच्या प्रती माझे सर्व निगेटिव्ह इमोशन्स ज्या काही होत्या, सप्रेस्ड होत्या, व्यक्त केलेल्या असो किंवा नसो, त्या सर्व इमोशन्स मी आता रिलीज करतोय. जे काही चुकीचं वागलो, बोललो कठोरपणे, ते सर्व वागणूक मी आता रिलीज करतोय. जे काही लिमिटिंग बिलीफ माझे होते त्यांच्याविषयीचे ते सर्व रिलीज करतोय. आमच्या नात्यातली कुठलीही कटुता, राग किंवा इतर कुठलंही काही असेल ते सर्व काही मी रिलीज करतोय. माझ्या नात्यांमध्ये आडवं येणाऱ्या प्रत्येक निगेटिव्ह फिलिंग, पॅटर्न्स आणि सर्व निगेटिव्ह भावना, राग, संताप, चिडचिड, जेलेसी किंवा इतर कुठलीही शेम, गिल्ट, रिग्रेट सर्व मी आज रिलीज करतोय. एक डीप ब्रेथ रिलीज करा. वंडरफुल. नाव आता तुम्ही आधी ह्या तुम्हाला EFT Ho'oponopono तर रिपिटेशन करायचंच आहे, नो डाऊट. आता काही प्रश्न मी देतोय तुम्हाला. जर तुम्ही आज या क्षणाला तुमच्या भावंडांविषयी काही व्यक्त करायचं असेल निर्भीडपणे, तर काय व्यक्त कराल हा विचार करा. अशी कोणती गोड आठवण आहे की जी तुमच्या भावंडांमुळे तुम्हाला मिळालेली आहे, त्यांच्यातलं तुम्हाला जे काय आवडतं ते आठवायचा प्रयत्न करा. आणि लहानपणीची एखादी सुंदर आठवण, एखादी सुंदर एन्जॉयमेंट जी तुम्ही केली असेल ती आठवण करा. लिहून काढा शक्यतो या तिन्ही गोष्टी. आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये वडाच्या झाडाला खूप पवित्र मानलं जातं. त्याच्या ज्या फांद्या असतात त्या वेगवेगळ्या दिशेने वाढतात, पण त्या एकाच मुळाशी जोडलेल्या असतात. कधी त्या फांद्या स्पर्धा करतात सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी, तर कधी त्या एकमेकींवरून घासून जातात, नाही का, आपले जसे भांडण असतात त्याप्रमाणे. पण त्यांना भरणपोषण करणारं मूळ हे एकच असतं. सेम आपलं नातं सुद्धा तसंच असतं. सर्व वेगवेगळ्या दिशेने वाढतात, प्रत्येकाची दिशा वेगळी, डायरेक्शन वेगळं, पण ते एकाच कुटुंबाने जोडलेले असतात. आज तुम्ही काय करा की एक मेसेज तुमच्या जे काही भावंड असतील त्यांना पाठवा. लहानपणीची जे काही मजा आपण केली होती, एकत्र जे एन्जॉयमेंट केली होती, त्याच्यासाठी धन्यवाद. हा सिम्पल मेसेज जरी पाठवला तुम्ही तरी तुम्ही पाठवू शकता. काही अपोलोजाईज करायचं असेल करून टाका, माफ करायचं असेल करून टाका आणि कनेक्ट व्हा. हे मनात ठेवू नका. आता आणखीन एक महत्वाचं की उद्या आपण एक अजून महत्वाच्या नात्यावर healing करणार आहोत. या आतापर्यंत आपण 10 नाते ऑलरेडी घेतले, 11 नाते होईल आजचे. आता पुढचे जे नातं आहे ते आपल्या इनलॉज बरोबर आहे, त्यामुळे ते मिस करू नका, खूप महत्वाचं आहे मॅरिड लोकांसाठी. आणि हो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमची अशी कोणती आठवण आहे की जी तुमचे भावंड आठवली की तुम्हाला ती गोष्ट आठवते आणि तुमचं मूड फ्रेश होतो किंवा तुम्हाला खूप बरं वाटतं, अशी काय आठवण असेल तर नक्की सांगा. माझ्या वेबसाईटला एकदा व्हिजिट द्या, तुमच्यासाठी तिथं ई बुक्स आहेत आणि एक फ्री 1 on 1 आहे. तुम्ही येऊन तिथं healing शिकू शकता, माझ्यासोबत कनेक्ट करू शकता, काही प्रश्न असतील विचारू शकता.
माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण त्यावर तुम्हाला रोजच अनेक healing चे व्हिडिओज मिळतील. अनेक नात्यांवरचे आहेत, अनेक प्रकारचे healing व्हिडिओज आहेत, तिथे जाऊन ॲक्सेस घ्या. ऑडिओ बुक्स आहेत की जे लाईफ ट्रान्सफॉर्म करणारे आहेत, त्याचा खूप छान रिस्पॉन्स आहे, जाऊन एकदा नक्की बघा. आणि पॉडकास्ट आहेत, तुम्हाला नोकरी संदर्भामध्ये मार्गदर्शन असली लवकरच मी मराठीतून पण करणार आहे. तर तुम्ही या सर्व गोष्टींसाठी ॲक्सेस करा युट्यूब चॅनलला आणि जाऊन त्याचा उपयोग घ्या. माझी कम्युनिटी जॉईन करा, चॅनल सबस्क्राईब करा, माझ्याशी कनेक्ट व्हा आणि जे काही प्रश्न असतील ते मला विचारा. आणि हो, रोज रात्री 8 वाजता मी माझ्या कम्युनिटी मेंबरसाठी फ्रीमध्ये <clears throat> काही प्रॅक्टिसेस घेत असतो, ज्या सबकॉन्शियसच्या प्रोग्रामिंग करतात, जेणेकरून ते त्यांना हवं त्या गोष्टी मॅनिफेस्ट करू शकतात. <clears throat> त्याचा फायदा तुम्ही पण घ्या. जॉईन करा कम्युनिटीला आणि रोज रात्री प्रॅक्टिस करायला या. नाते ही आपले सांभाळून ठेवण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. ज्यावेळेला तुम्हाला वाटतं की तुमची काही चुकी होती तर ती मोठ्या मनाने ॲक्सेप्ट करणं गरजेचं असतं, ते व्यक्त होणं गरजेचं आहे. आपण काय करतो, मनात ठेवतो, खूप वेळा वाटतं पण आपण मनात ठेवतो, म्हणून एकदा जाऊन व्यक्त करा. कधी अप्रिशिएट केलं नसेल तर अप्रिशिएट करा. अनेक गोष्टी आपण ग्रँटेड घेतो, त्याच्याऐवजी जाऊन त्यांना thank you म्हणा. काही चुकी असेल तर अपोलोजाईज करा. त्यांच्याकडनं काही असेल तर त्यांना माफ करा मोठ्या मनाने, पण कनेक्शन नक्की बनवा. हे नातं खूप सुंदर आहे. जीवन आणखीनच सुंदर होतो ज्यावेळेला आपले नाते आपल्यासोबत असतात, नातेवाईक सोबत असतात. भावंडांचा आधार मिळाला तर जग जिंकता येतं. सो अहंकार असेल तो रिलीज करा आणि स्वतःहून पुढाकार घ्या. मी विश करतो की तुमच्या आयुष्यामध्ये सगळे नाते तुम्ही हील कराल, सर्वांसोबत कनेक्ट कराल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ग्रो कराल, फायनान्शियली फ्री होऊन तुमच्या करिअरमध्ये पण थ्राईव्ह कराल, ही मी अपेक्षा ठेवतो, ही सदिच्छा देतो. आणि धन्यवाद की तुम्ही मागच्या 10 दिवसांपासून माझ्यासोबत प्रॅक्टिस करत आहात. माझ्या युट्यूब चॅनलला भेटणाऱ्या सपोर्टसाठी धन्यवाद. मला माझे जे ऑडिओ बुक्स आहेत त्याला मिळालेल्या सपोर्टसाठी धन्यवाद. माझ्या कोर्सेसला जॉईन करत आहात म्हणून धन्यवाद. माझ्या सर्व पेड अनपेड सर्व क्लायंटसाठी मी आभार व्यक्त करतो. Thank you very much everyone. Thank you.